देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाला प्रशांत परिचारकांची दांडी, प्रशांत परिचारक तुतारी फुंकणार. पंढरपूरचे भाजपचे माजी आमदार प्रशांत परिचारक यांनी आज मंगळवेढा इथं झालेल्या उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या कार्यक्रमाला दांडी मारली. यामुळेच आता परिचारक लवकरच तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. परिचारकांच्या या भूमिकेमुळे महायुतीला मोठा धक्का बसण्याची शक्यता आहे. उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस यांच्या हस्ते आज मंगळवेढ्यात विविध विकास कामांचा प्रारंभ व शेतकरी मेळाव्याचं आयोजन केले होते. या कार्यक्रमाचं आयोजन भाजपचे आमदार समाधान आवताडे यांनी केले. मागील काही दिवसांपासून माजी आमदार प्रशांत परिचारक व आमदार समाधान आवताडे यांच्यामध्ये राजकीय दरी निर्माण झाली आहे. त्यातूनच परिचारक यांनी या कार्यक्रमाला दांडी मारल्याची चर्चा आहे. मागील काही दिवसांपासून परिचारक हे भाजपामध्ये नाराज आहेत. पंढरपूरमधून भाजपाचे विद्यमान आमदार समाधान आवताडे यांना भाजपची उमेदवारी मिळणार हे जवळपास निश्चित असल्याचं परिचारक राष्ट्रवादी काँग्रेसचे शरद पवार पक्षाची तुतारी हाती घेणार असल्याची चर्चा सुरू झाली आहे. येत्या 2 दिवसात कार्यकर्त्यांची बैठक होऊन परिचारक आपली भूमिका स्पष्ट करणार असल्याची माहिती सूत्रांकडून आता समोर आली आहे.